श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या संकष्टी चतुर्थीला करण्याचा अतिशय प्रभावी असा मसूर डाळीचा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि ही संकष्टी चतुर्थी म्हणजे चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण गणेश पूजनाने करत असतो. गणेश पूजनाशिवाय कोणतेही कार्य सफल होत नाही. संकष्टी जी आहे तर ही तिथी गणपती बाप्पांना अतिशय प्रिय तिथी आहे. या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय करत असतो. आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या बाप्पांना सांगत असतो. मनोभावे, श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक आपण त्यांची पूजा उपासना करत असतो. बरेच जण संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात, उपवाससुद्धा करतात आणि गणपती बाप्पा जे आहेत तर ते त्यांच्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. तुम्ही व्रत करत असाल, उपवास करत असाल तरीही हा उपाय करू शकता. तुम्ही उपवास करत नसाल तरीही हा उपाय करू शकता. हा उपाय स्त्री पुरुष कोणत्याही वयोगटातील कोणतीही व्यक्ती जी आहे तर ती हा जो उपाय आहे तर तो करू शकतात. फक्त तुम्हाला जर सुतक असेल, पिरियड असेल तर मात्र तुम्हाला हे जे उपाय आहेत तर ते करता येणार नाहीत. आता काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, तुमचं स्नान वगैरे आटोपायचं आहे, देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पांची आपल्याला या दिवशी आवर्जून विधिवत पूजा करायची आहे, त्यांना अभिषेक वगैरे करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असलेल्या 21 दुर्वा त्यांना अर्पण करायच्या आहेत, जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे. यानंतर बाप्पांची आरती करायची आहे आणि नैवेद्य म्हणून तुम्ही बुंदीचे लाडू, मोदक किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता. आणि यानंतर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. पूजा केल्या केल्या लगेच करा किंवा काही कारणाने तुम्हाला तेव्हा वेळ नसेल तर त्यानंतर तुमच्या सोयीनुसार तुम्ही उपाय करू शकता. या उपायासाठी लागणार आहे विड्याचं एक पान, हळदी कुंकू आणि आपल्याला थोडीशी मसूर डाळ लागणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, विड्याचं पान घ्यायचं आहे. हे पान आपल्याला अखंड देठासह घ्यायचं आहे, तुटलेलं छिद्र असलेलं असं पान घ्यायचं नाही. आणि या पानावरती बरोबर मध्यभागी आपल्याला कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. तुम्हाला हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करणे शक्य असेल मंदिरामध्ये करा. तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर ज्या ठिकाणी गणपती बाप्पा आहेत तर त्यांच्या समोर बसून हा उपाय करायचा आहे. तर बघा, विड्याचं पान घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यावरती मध्यभागी ओल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आणि यानंतर हे जे पान आहे तर ते पानाचा देठ बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. आणि यानंतर थोडीशी आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे आणि जे आपण स्वस्तिक चिन्ह काढलेलं आहे तर त्या स्वस्तिकवरती ती मसूर डाळ आपल्याला ठेवायची आहे.
तुम्ही त्या मसूर डाळीमध्ये 21 दाणे जरी मसूर डाळीचे घेतले तरी चालतील, जास्त न घेता फक्त 21 मसूर डाळी घेतल्या तरी आपल्याला चालणार आहेत. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या पानाचा विडा तयार करायचा आहे. म्हणजे बघा, या पानावरती आपल्याला ही मसूर डाळ ठेवायची आहे, त्याचा विडा बनवायचा आहे आणि एक आपल्याला लवंग घ्यायची आहे. लवंग फूल असलेली अखंड असावी आणि ही जी लवंग असणार आहे तर ती त्या विड्याला आपल्याला खोचायची आहे. आणि हा विडा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि 108 वेळेला तुम्हाला ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर एक वेळेला तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचा आहे, एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे. यानंतर तुमची जी इच्छा आहे, समस्या आहे, मग ती धनासंबंधी असू द्या, पैशासंबंधी असू द्या किंवा मानसिक असू द्या, शारीरिक असू द्या, पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, लक्ष्मी स्थिर होत नाही, कर्ज फिटत नाही, तर ही समस्या सांगून बाप्पांना प्रार्थना करायची आहे की या समस्येतून आम्हाला लवकरात लवकर बाहेर काढा. आणि हा विडा जो आहे तर तो बाप्पांच्या चरणावर आपल्याला अर्पण करायचा आहे. आता जर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणार असाल तर हा जो विडा आहे तर तो तुम्ही घरीच तयार करा. त्यावरच्या ज्या सेवा आहेत म्हणजे आपल्याला 108 वेळेला ओम गण गणपते नमः म्हणायचा आहे, एक वेळेला अथर्व शीर्ष, एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे. तर हे सर्व तुम्ही घरी म्हणा आणि हा जो विडा आहे तर तो घेऊन तुम्ही गणेश मंदिरामध्ये गेला आणि त्या ठिकाणी बाप्पांच्या चरणावरती आपल्याला हा विडा अर्पण केला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही घरीसुद्धा हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आणि यानंतर काय करायचं, हा विडा अर्पण केल्यानंतर त्या विड्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. आणि हा विडा तसाच आपल्याला तुम्ही जर मंदिरामध्ये केला तर मंदिरामध्येच आपल्याला हा विडा तसाच ठेवायचा आहे. जर तुम्ही घरी अर्पण केला तर मग तुम्हाला काय करायचं आहे तर हा विडा दुसऱ्या दिवशी विसर्जित करायचा आहे. हा उपाय श्रद्धेने निष्ठेने करायचा आहे. आवर्जून आपल्याला रात्री चंद्रदेवांची सुद्धा पूजा करायची आहे, चंद्रदर्शन सुद्धा करायचं आहे. आता असाच एक दुसरा उपाय म्हणजे मसूर डाळीचाच उपाय आहे. यासाठी आपल्याला विड्याच्या पानाऐवजी केळीचं पान घ्यायचं आहे. एक केळीचं पान घ्या, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक तुम्ही पितळेचं किंवा तांब्याचं किंवा स्टीलचं ताट घ्या, त्या ताटामध्ये ते केळीचं पान त्या ताटाच्या मापाने कट करून आपल्याला ठेवायचं आहे आणि थोडंसं कुंकू ओले करून त्या पानावरती तुम्हाला त्रिकोण काढायचा आहे. ओल्या कुंकवाचा त्रिकोण काढायचा आणि त्या त्रिकोणामध्ये आपल्याला मसूर डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला 7 लाल वाळलेल्या मिरच्या ठेवायच्या आहेत. आणि यानंतर ओम गण गणपते नमः हा मंत्र तुम्हाला जास्तीत जास्त म्हणायचा आहे. किमान 108 वेळेला किंवा जास्तीत जास्त 11 माळी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे.
आणि यानंतर तुम्हाला जी काही गणपतीची अजून सेवा करायची असेल, जसं की गणपती अथर्वशीर्ष, संकटनाशन स्तोत्र, तर ते सुद्धा म्हणायचं आहे. आणि असंच आपल्याला गणपतीसमोर हे केळीचं पान त्या साहित्यासह ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा देवपूजा वगैरे कराल, यानंतर हे जे साहित्य आहे तर ते तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केले तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे मसूर डाळीचा आपण दोन प्रकारे उपाय करू शकतो. एक म्हणजे विड्याच्या पानाचा वापर करून आणि दुसरं म्हणजे केळीच्या पानाचा वापर करून. अतिशय प्रभावी असे हे उपाय आहेत. तर तुम्ही नक्कीच उद्याच्या संकष्टी चतुर्थीला हे उपाय करू शकता. या उपायामध्ये आपण जेव्हा सातत्य ठेवतो तर नक्कीच आपल्या बाप्पा ज्या आहेत तर त्या इच्छा पूर्ण करत असतात.